कथा आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या एका काळ्याकुट्ट रात्रीची, जेव्हा राजस्थानच्या अलवार जिल्ह्यातील एका छोट्या गावात राहणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय रागिणीच्या आयुष्यात वादळ आले. तिचे नाव बदललेले असले तरी तिच्या वेदना आणि त्या रात्री घडलेले भयान वास्तव आजही अनेकांना हादरून सोडतं. रागिणी, तिचा पती सुरेश आणि त्यांची दोन लहान मुले, सात वर्षाचा मोहन आणि पाच वर्षाची प्रिया असे त्यांचे छोटे कुटुंब होते. ते एका लहानशा ते एका लहानशा झोपडीत राहत होते. सुरेश रोजंदारीवर काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. सकाळी लवकर उठून कामावर जाणे आणि सायंकाळी थकून भागून परतणे हा त्याचा दिनक्रम होता. रागिणीही घराकामासोबतच शेतात मजुरी करायची, जेणेकरून कुटुंबाला हातभार लागेल. गरिबीमुळे त्यांच्या घरात शौचालय नव्हते. त्यामुळे रागिणीला आणि गावातील इतर महिलांनाही रात्रीच्या वेळी गावाबाहेर महामार्गालगतच्या मोकळ्या जागी शौचास जावे लागे. गावातील ही एक जुनी आणि दुर्दैवी प्रथा होती. दिवसाढवळ्या महिला गटागटाने जात असत, पण रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर पडण्याचे धाडस क्वचितच कोणी करत असे. त्या रात्री सुमारे साडेनऊ वाजले होते. चंद्रकोर आकाशात लुप्त झाली होती आणि सर्वत्र भयान शांतता पसरली होती. गावातील दिवेही आता मंदावले होते आणि सर्वजण निद्राधीन झाले होते. केवळ दूरवरून कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येत होता. रागिणी आपले काम आटपून परतत होती. तिच्या मनात आपल्या मुलांना उद्या काय खाऊ घालायचे, त्यांची शाळेची फी कशी भरायची हेच विचार सुरू होते. दिवसभर केलेल्या कामामुळे तिचे शरीर थकून गेले होते, पण मुलांच्या भविष्याच्या चिंतेने तिच्या मनाला स्वस्थ बसू दिले नाही. ती आपल्या झोपडीकडे निघाली होती. तिच्या मनात कोणताही संशय नव्हता. ती सुमारे पन्नास पावले चालली असेल तेव्हाच अचानक तिच्यासमोर एक काळ्या रंगाची बेलेरो गाडी वेगाने येऊन थांबली. त्या निर्जन रस्त्यावर रात्रीच्या भयान शांततेत गाडीचा कर्कश आवाज घुमला, ज्यामुळे रागिणी दचकली. काही कळायच्या आत गाडीचे दरवाजे उघडले आणि त्यातून सात ते आठ नराधम खाली उतरले. त्यांचे डोळे वासनांध होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर दारूचे धुंद भाव स्पष्ट दिसत होते. ते सर्वजण स्थानिक गुंड प्रवृत्तीचे आणि नशेत असल्यामुळे त्यांचे मनगट अधिकच बळावले होते. रागिणीला प्रतिकार करण्याची किंवा मदतीसाठी ओरडण्याची संधीही मिळाली नाही. तिच्या तोंडातून एकही शब्द फुटण्यापूर्वीच त्यांनी तिला पकडले, तिच्या तोंडावर हात ठेवला आणि तिला जबरदस्तीने गाडीत ओढले. रागिणीने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची संख्या आणि शक्ती जास्त होती. काही क्षणातच गाडी वेगाने अंधारात अदृश्य झाली. तिच्या किंकाळ्या त्या निर्जन रस्त्यावर रात्रीच्या थंड वाऱ्यात विरून गेल्या. मागून येणाऱ्या धुळीच्या लोटाने तिच्या अस्तित्वाची शेवटची खूणही पुसून टाकली. त्या नराधमांनी रागिणीला गावापासून खूप दूर एका घनदाट जंगलात नेले. तो परिसर पूर्णपणे निर्मनुष्य होता आणि तिथे पोहोचायला त्यांना जवळपास एक तास लागला. तिथे तिला गाडीतून खाली ओढण्यात आले आणि तिच्यावर अमानुष अत्याचार करण्यात आले. तिच्या शरीराच्या प्रत्येक भागावर त्यांनी घाव घातले. तिच्या किंकाळ्या, तिच्या वेदनांनी भरलेले आवाज त्या जंगलात घुमत होते, पण तिच्या मदतीला कोणीही नव्हते. ते दोन ते तीन तास तिच्यासाठी युगसमान होते, आयुष्यभराची शिक्षा देणारे होते. तिच्या आत्म्याचा प्रत्येक कण वे वेदनांनी ओरडत होता, पण तिच्या मदतीला कोणीही नव्हतं. तिच्या किंकाळ्या आणि आर्तहाका त्या निर्जन जंगलातच हरवून गेल्या. झाडांच्या पानाच्या सळसळीत त्या दबून गेल्या. त्यानंतरही त्यांचा हैवानपणा थांबला नाही. त्यांनी तिला जंगलाच्या आणखी आत एका अज्ञात फार्म हाऊसवर नेले, जे सर्वसामान्य लोकांपासून पूर्णपणे वेगळे होते. तिथे तिला अनेक दिवस अन्नपाण्याशिवाय डांबून ठेवण्यात आले. तिला बेड्या ठोकण्या ठोकल्या होत्या आणि तिच्यावर सतत शारीरिक आणि मानसिक अत्याचार होत राहिले. रागिणीने पळून जाण्याचा किंवा मदतीसाठी ओरडण्याचा प्रत्येक प्रयत्न केला, पण त्यांनी तिच्या तोंडात कापड कोंबून तिचा आवाज दाबला. तिला मारहाण केली, शिवीगाळ केली, तिला पूर्णपणे निराश करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक दिवस तिच्यासाठी नरकातल्या यातना होता. तिला वाटले की आता तिचा शेवट जवळ आला आहे. तिला आता या दुनियेत जगण्याची इच्छा राहिली नाही. इकडे रागिणीचा पती सुरेश आणि त्यांची लहान मुले मोहन आणि प्रिया तिच्या परतीची आतुरतेने वाट पाहत होते. सकाळ झाली तरी रागिणी घरी न परतल्याने सुरेशच्या मनात चिंतेची पाल चुकचुकली. त्याने गावातील लोकांना सोबत घेऊन रात्रभर तिला शोधले. आजूबाजूच्या शेतात, रस्त्यावर, पण तिचा पत्ता लागला नाही. गावातील लोकांनीही त्याला पूर्ण सहकार्य केलं, कारण रागिणी एक चांगली आणि शांत स्वभावाची महिला होती. अखेरीस त्याने हताश होऊन जवळच्या भगत तिराया पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली. त्याला वाटले की पोलीस त्याला नक्कीच मदत करतील. मात्र पोलिसांचे थंडगार उत्तर ऐकून त्याला धक्का बसला. सुरुवातीला पोलिसांनी त्याची तक्रार गांभीर्याने घेतली नाही. एका पोलीस अधिकाऱ्याने तर त्याला सांगितले की, अहो, आली असेल कुणासोबत, तुम्ही जास्त काळजी करू नका. महिला अशाच असतात. सुरेशने डोळ्यात पाणी आणून सांगितलं, ती तशी नाही साहेब, ती माझ्या मुलाची आई आहे. तिला काहीतरी झाले असेल, ती अशी कधीच जात नाही. पण त्याचे कोणी ऐकले नाही. पोलिसांनी केवळ एक साधी गुमशुदीची मिसिंग नोंद घेतली आणि त्याला घरी पाठवले. पोलिसांच्या या उदासीन वृत्तीमुळे सुरेशचे मन अधिकच खचले. त्याला वाटले की गरीब माणसाला कोण विचारणार. सुमारे दहा अकरा दिवसानंतर एक दिवस सकाळी गावाजवळील महा महामार्गावर रागिनी बेशुद्ध अवस्थेत पडलेली आढळली. ती पूर्णपणे थकून गेली होती. तिचे कपडे फाटलेले होते, तिचे शरीर जखमांनी भरले होते आणि ती पूर्णपणे खचलेली होती. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि डोळ्यात रिकामेपणा होता, जणू तिच्या जीवनातील सर्व चैतन्यच हरवले होते. तिच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर झालेल्या जखमा तिच्या झालेल्या अमानुष अत्याचाराची साक्ष देत होत्या. रस्त्यावरून जाणाऱ्या काही ग्रामस्थांनी तिला पाहिले आणि तातडीने तिला ओळखले. त्यांनी तिला त्वरित उचलून तिच्या घरी पोहोचवले. सुरेश आणि मुलांनी तिला पाहताच टाहो फोडला. शुद्धीवर आल्यावर रागिणीने तिच्यावर घडलेल्या भयानक प्रसंगाची कहाणी सांगितली. तिचे बोलणे अडखळत होते, शरीर थरथरत होतं आणि डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. तिने सांगितले की कसे त्या बेलोरोमधील नराधमांनी तिला पळवून नेले, तिच्यावर अमानुष अत्याचार केले आणि अनेक दिवस फार्महाऊसवर डांबून ठेवलं. तिने त्या नराधमाचे वर्णन करण्याचा प्रयत्न केला, पण भीती आणि धक्क्यामुळे त्यांचे चेहरे तिला स्पष्ट आठवत नव्हते. तिच्या कहाणीने संपूर्ण गाव हादरून गेलं आणि संतापाची लाट उसळली. ग्रामस्थांनी एकत्र येऊन न्याय मिळवण्याचा निर्धार केला. रागिणीच्या पतीने पुन्हा पोलिसांकडे धाव घेतली. यावेळी त्याच्यासोबत गावातील काही प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि मीडियाचे प्रतिनिधीही होते. त्यांनी पोलिसांवर दबाव आणला, पण यावेळी पोलिसांचा प्रतिसाद निराशाजनक होता. त्यांच्याकडून केवळ आश्वासने मिळत होती आणि कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नव्हती. उलट काही पोलीस अधिकारी तिलाच प्रश्न विचारून त्रास देत होते. तू कुठे गेली होतीस? तू विरोध का नाही केलास? असे प्रश्न विचारून ते तिलाच दोषी ठरवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी पुरावे गोळा करण्यास उशीर केला, ज्यामुळे आरोपींना पळून जाण्याची आणि पुरावे नष्ट करण्याची संधी मिळाली. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यास टाळाटाळ केल्यामुळे रागिणीच्या कुटुंबाने हार मानली नाही. त्यांनी न्याय मिळवण्यासाठी थेट न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. सामाजिक कार्यकर्त्याच्या मदतीने त्यांनी एक मजबूत याचिका दाखल केली. न्यायालयाने या प्रकाराची गांभीर्याने दखल घेतली आणि पोलिसांना तातडीने कारवाई करण्यास सांगि आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशानंतरच पोलिसांनी रागिणीच्या तक्रारीची गांभीर्याने दखल घेतली आणि आरोपीचा शोध सुरू केला. अनेक दिवसाच्या शोधानंतर पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतले, पण ठोस पुराव्याअभावी आणि पोलिसांच्या सुरुवातीच्या निष्काळजीपणामुळे त्यांना सोडून द्यावे लागले. या घटनेचा इतका काळ लोटला होता की आरोपींना पकडणे आणि त्यांच्याविरुद्ध ठोस पुरावे गोळा करणे कठीण झाले होते. आजपर्यंत एकाही आरोपीला अटक करण्यात आली नाही आणि रागिणी अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. तिला आणि तिच्या कुटुंबाला आजही त्या भयानक रात्रीच्या आठवणीने ग्रासले आहे. सुरेशने रागिणीला मानसिक आधार देण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या मनात खोलवर असलेली भीती आणि अपमान दूर होणे कठीण होते. मोहन आणि प्रिया आपल्या आईच्या या अवस्थेकडे पाहून गोंधळून जात होते. रागिणीची ही कथा केवळ तिच्या एकटीची नाही, तर आपल्या समाजातील अशा अनेक महिलांची आहे ज्यांना रात्रीच्या वेळी असुरक्षिततेचा सामना करावा लागतो. आजही भारतातील अनेक ग्रामीण भागात शौचालयाच्या अभावामुळे महिलांना रात्रीच्या अंधारात बाहेर पडावे लागते, ज्यामुळे एका अशा क्रूर गुन्हेगाराच्या लक्ष्यावर येतात. ही घटना आपल्याला आठवण करून देते की महिलांच्या सुरक्षिततेसाठी अजूनही किती काम करण्याची गरज आहे. आपल्या समाजात असे विकृत विचार असलेले लोक आजही मोकळेपणाने फिरत आहेत, हे धक्कादायक आहे. रात्रीच्या वेळी महिलांना एकटे बाहेर पाठवणे किती धोकादायक असू शकते याची ही कथा एक भयानक आठवण करून देते. या घटनेने गावातील महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि त्या रात्रीच्या वेळी घराबाहेर पडण्यास कचरतात. रागिणीला न्याय मिळेल का? तिच्या जखमा भरून निघतील का? आणि तिला कधीतरी सामान्य आयुष्य जगता येईल का? हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. तर या हृदयद्रावक कथेवर तुमचे काय विचार आहेत? आपल्या समाजात महिलांवरील असे अत्याचार थांबवण्यासाठी आणि त्यांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी आपण सामूहिकरित्या काय प्रयत्न करू शकतो? मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.